एक काळ होता की आर्थिक दारिद्र्यामुळे माणसाला घालायला कपडा मिळत नव्हता आणि अशा काळामध्ये Kolhapurमध्ये बनवलेलं कापड हे दिल्ली, mumbai, आग्रा, जयपूर, कानपूर, बेंगलोर अशा अखंड भारतभर पोचलं जायचं. याचं कारण होतं ते म्हणजे Kolhapurमध्ये shahu mill आणि शाहू मिलनं बनवलेलं कापड हे पूर्ण भारतात पसरवलं जायचं. हजारो कामगारांना घडवणारी shahu mill, बरेच मैल असतील, त्यासोबत कामगार, त्यांचा परिवार, त्यांची लेकरं ह्या सर्वांना एक आधार असणारी shahu mill सध्या विवस्त्र अवस्थेतच पडलेलं आहे असं म्हणावं लागेल. तिचा तो 100 वर्षापूर्वीचा डौल आता काही राहिलाच नाही. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, Live Janmatमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण निवडणूक झाल्यानंतर राजकीय विश्लेषणासोबतच एक वेगळा Kolhapurातला विषय घेऊन आलोय, तो म्हणजे shahu mill. 27 September 1906 दसऱ्याचा शुभमुहूर्त आणि या शुभमुहूर्तावर Kolhapurच्या राजानं राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी शाहू मिलचं उद्घाटन केलं आणि Kolhapurमध्ये बनवलेलं कापड हे Kolhapur, Maharashtra आणि भारतामध्ये गाजू लागलं. Mumbaiनंतर असा प्रयोग करणारा एकमेव राजा आणि एकमेव शहर म्हणजे Kolhapur आणि छत्रपती शाहू महाराजच. ही मिल पूर्ण भारत आणि भारताबाहेरही कापड पोहोचवू लागली. कमानीवरली अक्षरं पाहिली की अभिमानानं झालेली ताटमान ही आत गेल्यानंतर मिलची अवस्था पाहिली तर काहीशी सुन्नच होऊन जाते. पण तरीही ती पडझड झालेली अवस्था, ते इमारती, बांधकामाचा नमुना, त्यासोबत तलाव, मारुतीचं मंदिर हे सर्व पाहिलं की त्यावेळेला तयार असणारं मिलमधलं कापड आणि मिल बनवण्यासाठी जी रचना आहे ही डोळ्यासमोर न कळत उभा राहते. Kolhapurमध्ये कापसाचं एक बोंडही पिकत नसताना विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातून कापूस आयात करून Kolhapurमध्ये करड्या रंगाचं कापड बनवलं जात होतं. यामध्ये करड्या रंगाची पॅन्ट आणि शर्ट हे प्रामुख्यानं सुरुवातीला बनवलं जात होतं. सध्याचा विचार केला तर जवळपास 27 एकरात असणारा हा परिसर एकेकाली डौलात उभा होता. या शाहू मिलचं व्यवस्थापन जर बघितलं तर जवळपास 1703 कामगारांना रोजगार पुरवणारी ही shahu mill, यामध्ये 47 महिलांचा देखील समावेश होता. एक काळ होता ज्या वेळेला मिल भरभराट सुरू होती त्यावेळेला जवळपास 3300 कामगार यामध्ये काम करत होते. यासोबतच मिलमधील शिस्त, मिलचं कॅन्टीन, कॅन्टीनमध्ये मिळणारा शेव चिवडा, सकाळी 7 वाजता भोंगा झाल्यानंतर बंद होणारं मिलचं प्रवेशद्वार वेळेची किंमत शिकवणारं होतं. 2 मिनिटंही उशीर झाला तर कामगारांचं गेट त्यांच्यासाठी बंद व्हायचं. मिलमध्ये तत्कालीन मॅनेजर आनंद स्वरूपन यांच्या मते ही शिस्त म्हणजे शिस्तच, तिथे कुठलाही वशिला चालायचा नाही. कॅन्टीनच्या ओट्यावर त्यावेळी कोण कधी जेवून गेला त्या कामगारांच्या नावापुढे अंगठ्यानिशी आजही तशाच असणाऱ्या नोंदवह्या सारे काही सुन्न करून टाकणारे.
एवढ्या मोठ्या मिलचा कारभार पाहण्यासाठी एक जनरल कमिटी नेमली होती. या कमिटीमध्ये 7 जणांचा समावेश होता. यामध्ये मिलचा सारा कारभार 7 जणांच्या कमिटीमध्ये एक महाव्यवस्थापक होते. हे व्यवस्थापकीय समितीचे पदसिद्ध अध्यक्ष होते, ज्यांना व्यवस्थापकीय समितीवर 2 सदस्य नामनिर्देशित करण्याचा अधिकार होता आणि त्यांच्याकडूनच 4 सदस्य निवडले जात होते. अशा प्रकारे त्यावेळी व्यवस्थापकीय कमिटीची नियुक्ती केली जात होती. मिलच्या कामकाजाची रचना आणि यंत्रमाग जर पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येतं की स्पिनिंग विभाग हे 2 शिफ्टमध्ये काम करत होतं आणि विणकाम विभाग हे एका शिफ्टमध्ये काम करत होतं. यानंतर ज्या वेळेला वीज पुरवठा मिलला मिळायला लागला त्यानंतर ही शिफ्ट आणखीन एका पद्धतीने वाढवण्यात आली आणि एकंदरीत 3 शिफ्टमध्ये मिलचं कामकाज चालू राहिलं. ब्लोरूम, कार्डिंग विभाग, dyeing machinery, ring drum, spinning zone, boiler room, sizing विभाग, विव्हिंग, प्रोसेसिंग विभाग आणि रिलिंग विभाग. मिलच्या या साऱ्या विभागातून जणू मिलची मशिनरी सुरू असलेला भास आजही होतो. कापसातून सरकी बाजूला होते हे आत्ता जरी तिथं गेलं तर डोळ्यासमोरच घडतंय की काय असंच दिसून येतं. मिलच्या आयात निर्यातीचा जर विचार केला तर Kolhapur आत कापसाचं एक बोंडही पिकत नव्हतं, तरीही विदर्भातून आणि खानदेशातून मिलमध्ये कापूस आयात केला जायचा आणि इथं बनवलेलं कापड हे दिल्ली, उज्जैन, रायपूर, जयपूर, बेंगलोर, विजयवाडा अशा वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलं जायचं. म्हणजे अखंड भारतभर याची निर्यात होत होती. एक काळ होता ज्या वेळेला भारताच्या बाहेरही हे कापड पाठवलं गेलं होतं. शाहू मिलची उभारणी आणि त्याच्या रचनेचा जर विचार केला तर हा एक स्थापत्य कलेचा उत्तम नमुनाच म्हणावं लागेल. कारण का उन्हाळ्यात गरमीचा त्रास होऊ नये म्हणून कामगारांसाठी भिंतीच्या साईडला जाळी बांधली होती आणि या जाळीतून वारं आत येत होतं. याच्याच बाजूला पाणी पिण्याची व्यवस्था केली होती जेणेकरून पाणीही थंड राहील. जवळपास शाहू मिलचा 100 वर्षाचा प्रवास अगदी थक्क करून टाकणार आहे. कारण का 1906ला मिलची सुरुवात झाली, हा प्रवास सुरू झाला, पण 1914 ते 18 या दरम्यान महायुद्धाची परिस्थिती होती आणि या काळात युरोपियन कापड भारतामध्ये येणं बंदच झालं. यामुळे काय झालं, शाहू मिलमध्ये तयार करलेलं कापड हे निर्यात जास्त प्रमाणात होऊ लागलं. भारत आणि भारताबाजूच्या देशांमध्येही हे कापड पोहोचू लागलं. म्हणजे एकंदरीत काय, 1914 ते 1918च्या दरम्यान शाहू मिलमध्ये कापड जास्त प्रमाणात तयार होऊ लागलं. पण 18ला महायुद्ध कमी झालं आणि यामुळे युरोपियन कापड पुन्हा बाजारात स्थिरावू लागलं आणि शाहू मिलचं कापड हे त्या तुलनेनं पुन्हा कमी विक्रीकडे जाताना दिसून येऊ लागलं. तोवरच एक काळ आला 1930चा, जागतिक मंदी, आणि या मंदीच्या दरम्यान मिलला काही प्रमाणात तोटा झालेलाही दिसून येतो. यापुढे मिलचं हस्तांतरण बऱ्याच वेळेला झालेलं दिसून आलं आणि 1991ला उखाजा धोरण आलं आणि जागतिकीकरणाच्या या धोरणाच्या वेळेला मिलला बऱ्याच अंशी फटका झालेला आहे असंच जाणकारांचं मत आहे. कारण का भांडवलशाही उद्योगांमुळे खाजगी लोक यांनी जास्त प्रमाणात शिरकाव केला आणि मिलला याचा फटका झाला असंच जाणकार म्हणतात. काळाच्या ओघात मिलचा ताबा maharashtra वस्त्रोद्योग महामंडळाकडे गेला. तत्कालीन सरकारची अनास्था आणि महामंडळाचं दुर्लक्ष यामुळे शाहू मिलचं आधुनिकीकरण झालं नाही. परिणामी 2003 साली shahu mill बंद पडली. सरकारी पातळीवर मिलकडं कमालीचं दुर्लक्ष झालं. राजकीय अनास्था म्हणा किंवा प्रभावी इच्छाशक्ती नसणे यामुळे मिल बंद पडली. अनेक इमारती मिलच्या पडझड झाल्या आणि शाहू मिलच्या जागेवर शाहू महाराजांचं स्मारक करण्याची घोषणा 2012 साली तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. त्यानंतर स्मारकाच्या कामाचं उद्घाटनही झालं, पण प्रत्यक्षात मात्र 12 वर्षात मिलमधल्या पानही हललं नाही. जवळपास 11 वर्षांपूर्वी 13 मार्च 2013 रोजी पालकमंत्री हर्षवर्धन पाटील यांच्याखाली एक समिती नेमली होती आणि त्या समितीने 6 महिन्याच्या आत या ठिकाणी शाहू स्मारक उभा राहील आणि याला मान्यता दिली, पण यापुढे काहीच झालं नाही. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळातही एक समिती नेमली होती, पण त्यावेळेलाही कोणतंही काम या ठिकाणी झालं नाही. काळ हा सातत्याने बदलणारा असतो, त्यानुसारच प्रत्येक बदल हा गरजेचा असतो, पण राजकीय इच्छाशक्तीचा अभाव किंवा आपला कर्मदारिद्र्यपणा इतक्या मोठ्या वैभवाची आपण गरज ओळखू शकलो नाही, ज्याचा परिणाम ही मिल बंद पडण्याचं कारण ठरलं. तर एकंदरीत काय तुम्हाला काय वाटतं की या जागेचा उपयोग कशा पद्धतीनं व्हावा, नेमकं या जागी आता नव्यानं काय यावं आणि नव्या पिढीला एकंदरीत Kolhapurचा उद्योजकतेचा इतिहास कळावा का आणि त्याचा त्यांच्यावर कशा पद्धतीने परिणाम होईल, हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Kolhapur आणि Kolhapurच्या परिसरातील अजून अशा पद्धतीचे कोणते व्हिडिओ आम्ही करायला हवेत आणि कोणता विषय तुमच्यापर्यंत घेऊन यायला हवा हाही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि shahu mill आणि तत्सम व्हिडिओ अन्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आणि नवीन विषय घेऊन आपल्यासोबत जोडलेले राहणार आहोत.